उपस्थित आहोत चार कलावंत, या सगळ्यांनी आयुष्यात इतकं काम केलंय हे मला हे मला आज वाचनावरून कळलं. म्हणजे ज्यांनी आपल्या आयुष्यात इतकी प्रगती केली त्यांनी स्वतःची दखल कधी घेतली नाही, पण आज कुमार सोहोनी या माणसाने ती घेतली, याचं जास्त कौतुक आहे. मला ना नेहमी स्वतःचं बालपण जपायला खूप आवडतं. मग अजूनही लहान मुलासारख्या खोट्या बिट्या करत असतो आणि कदाचित ही सगळे गुण त्याच्याकडूनच आले असावेत. आपलं लहानपण, आपलं बालपण, आपल्या खोड्या, मला असं वाटतं माणसानी कधी विसरू नये, ते कायम स्मरणात ठेवावं, त्याचं आचरणात आणावं. आणि मोठेपण जर मिळालं तर ते कधी मिरवू नये. या सगळ्या दोन गोष्टीमध्ये वावरणारा आमचा मित्र कुमार. मी आत्ता जो काही आहे, म्हणजे मी अगदी छातीठोकपणे सांगू शकतो की या संपूर्ण प्रवासामध्ये, या यशामध्ये या व्यक्तीचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. तुम्ही कोणाला कुठे पुढे ढकलत नेता हे खूप महत्त्वाचं असतं अख्ख्या यशस्वी प्रवासामध्ये. आणि मुळात कसं आहे की हे हे गुण माणसात फार कमी दिसतात, की हा माझ्या मागे कसा येईल आणि मला कसं लवकर मिळेल अशी भावना आपण नॉर्मल जगताना वापरत असतो. पण आज या माणसाने ज्या वेळेला त्यांनी आम्हाला निवडलं या सगळ्या कामासाठी, त्यावेळेला आम्ही कोण होतो तर कोणीच नव्हतो. पण कोणामध्ये काहीतरी दिसतंय म्हणून त्याला ढकलत पुढे न्यायचं किंवा खेचायचं, हा ये तू पुढे, ये तू पुढे, हे जाणीव असणं खूप महत्त्वाचं आहे. आज मी अपयश आणि अपमान सहन केलेला मुलगा आहे. माझ्या आयुष्यात, माझ्या सगळ्या अख्ख्या पूर्वीच्या प्रवासात हे सगळं मी केलेलं आहे. पण गुण ओळखून त्यांना पुढे आणणारी माणसं जर आपल्या आयुष्यात आलीच नाही तर आपल्या गुणाचा उपयोग काय? तर हा वैशिष्ट्यपूर्ण स्वभाव आपल्या प्रवासात, आपल्या आयुष्यात आलेल्या व्यक्तीकडून शिकायला मिळतो. हा वाटला गेला पाहिजे, हा आपण पुढच्याला कोणाला तरी दिला पाहिजे. तर सर्वत्र सामंजस्याची भावना, आत्मविश्वासाची भावना बळकट होईल. आज प्रोत्साहन मिळालंच नसतं, या मंडळींनी आम्हाला नाटक दिलं नसतं तर आम्ही काय करू शकलो असतो, तर काहीच नाही. तर अशा व्यक्तीने हा अख्खा आमचा आयुष्यभराचा इतिहास इथे सगळा गोळा करून एका पुस्तकामध्ये समाविष्ट केलेला आहे. आणि आज आम्हाला सगळ्यांना तो ऐकताना सगळ्या जुन्या आठवणी जाग्या केलेल्या आहेत. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे खरं तर तुझ्या पुस्तकाचं नाव सखे सोबती नाही कुमार, आम्ही सख्खे सोबती आहोत तुमचे.
आणि जेव्हा जेव्हा तू आम्हाला याच्या पुढेही हाक मारशील तेव्हा तेव्हा आम्ही धावत येणार आहोत. कारण आमच्यासाठी ज्याने केलं आहे त्याला कधीही विसरता कामा नये. ही भावना जिवंत ठेवण्यासाठी तू प्रयत्न केलेस, आमच्यात ते रुजवलेस आणि आम्ही त्याप्रमाणे ते आचरणात आणले. ही मला असं वाटतं आमच्या सगळ्यांच्या आयुष्यातली महत्त्वाची शिदोरी आहे, जी आम्हाला दिले, जी आम्ही आता पुढे घेऊन जाणार आहोत. तर म्हणून या पुस्तकाचं महत्त्व आहे. हे आत्मचरित्र नाहीच आहे, हे आपण सगळेच म्हणालो. हा प्रवास आहे, हा उलगडलेला प्रवास आहे, आठवणीत नेणारा प्रवास आहे, प्रवृत्त करणारा प्रवास आहे, प्रोत्साहित करणारा प्रवास आहे. मुंबई ग्रंथ संग्रहालयामध्ये आज त्याचं उद्घाटन केलं. खूप महत्त्वाच्या वास्तूत हे उद्घाटन झालं, कारण ग्रंथ म्हटले की विद्वत्ता आलीच. आज उपस्थित इथं असलेल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती विद्वत्ता दिसते. त्यामुळे हे तुझं पुस्तक सगळे वाचणार आहे, आमच्या सकट नवीन पिढीला, आम्हाला, समाजातल्या अनेक लोकांना कशा कशा गोष्टींनी माणूस घडत जातो याची एक उत्कृष्ट झलक या पुस्तकाद्वारे आम्हाला मिळणार आहे. हे पुस्तक प्रसार करा, वाचलं गेलं पाहिजे. सगळ्यांच्या माहिती ज्या आहेत, आयुष्यातले जे प्रवास आहेत ते आत्ताच्या पिढीपर्यंत पण पोचले पाहिजेत. नाही तर एवढा सगळा उद्योग करण्याचा कारण काय असं मला वाटतं. तर ते जाऊ दे, लोकांपर्यंत जाऊ दे, मुलापर्यंत जाऊ दे, नवीन पिढीपर्यंत जाऊ दे, तर त्याचा उपयोग होईल. दुसरा भाग हे होईल कधी न होईल हा भाग आता महत्त्वाचा नाही, पण मला असं वाटतं माणसानं करत जावं, आपण करत जावं, चांगलं करत जावं. दखल घेणारी समाजामध्ये माणसं असतात, ती दखल घेतात आणि तोच आपला पुरस्कार असतो आयुष्यातला. ह्या गोष्टी खूप शिकवतात, समाजात आपल्याला सुदृढ करतात, निरोगी मनाचं करतात. समाजाबद्दलची एक भावना असते चांगली, ती जागी करतात. तर या सगळ्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. अशी माहिती, असे ग्रंथ, अशी पुस्तकं सतत आली पाहिजेत. नवीन पिढीने ती वाचली पाहिजे. आज त्याची जास्त गरज आहे. ती जर वाचत नसतील तर तुम्हाला बिघडवण्यासाठी समाजामध्ये अनेक गोष्टी चालू आहेत ज्या तुम्हाला पटकन जवळ येतील. तर यासाठी आपण वाचन संस्कृती वाढवा. अशा पद्धतीचे ग्रंथ, अशा पद्धतीची माहिती, अशा पद्धतीचे स्वतःबद्दलचे विचार पुढे पुढे आणा. तुमच्या सगळ्या पुढच्या प्रवासाला तर मी खूप शुभेच्छा देतो. लवकरच आपण काहीतरी करू सुद्धा आणि सतत करत राहिलं पाहिजे. तुम्ही लिहत राहा, आम्ही करत राहू. धन्यवाद.